शांतीनगर पोलीस स्टेशन येथे अल्पवयीन मुलीवर जबरी अनैसर्गिक संभोग करून तिचा खून केलेल्या गुन्हेगाराला केली 2 तासात अटक. शांतीनगर पोलीस ठाणे हद्दीमध्ये एका 9 वर्षीय अल्पवयीन मुलगी हीच आरोपी अभय यादव याने फूस लावून फिर्यादीच्या कायदेशीर रखवालीतून पळवून नेऊन तिचेवर अनैसर्गिक जबरी संभोग करून तिचा गळा आवळून तिला जीवे ठार मारले. याबाबत झालेल्या गुन्ह्याची माहिती मिळताच माननीय DCP so crime, मा. ACP so D -1 यांना माहिती देऊन त्यांनी गुन्हा उघडकीस आणण्याच्या दृष्टीने दिलेल्या सूचना, मार्गदर्शनप्रमाणे व प्राप्त माहितीच्या आधारे तात्काळ भिवंडी क्राईम युनिट 2 कडील अधिकारी व अंमलदार यांची पथके तयार करून आरोपीचा कल्याण भिवंडी परिसरात शोध सुरू केला. भिवंडी परिसरातील दारूचे अड्डे, मोकळी मैदाने, बंद व पडकी घरे, लूम कारखान्याचा परिसर अशा सर्वत्र ठिकाणी गांभीर्यपूर्वक व सखोल शोध घेतला असता गुन्ह्याची माहिती प्राप्त झाल्यापासून 2 तासाचे आतमध्ये आरोपी अभय यादव हा गणेश मंदिर, नारायण कंपाऊंड, शांतीनगर, भिवंडी या ठिकाणी एका पडक्या व बंद घरामध्ये मिळून आला. त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याचे अनुषंगाने तपास केला असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यास ताब्यात घेतलेल्या स्थितीमध्ये शांतीनगर पोलीस ठाण्यास गुन्ह्याचे पुढील कायदेशीर कारवाई कामी ताब्यात दिले आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने शांतीनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 1357/2024, भारतीय न्याय संहिता कलम 103(1), 64(2) I, 64(2) K, 64(2) L, 65(2), 66, 137(2) सह पॉक्सो कायदा कलम 6, 8, 10, 12 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास शांतीनगर पोलीस स्टेशनकडून करण्यात येत आहे. कारवाई पथक म्हणून पोलीस निरीक्षक योगेश आव्हाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीराज माळी, पोलीस हवालदार साबीर शेख, पोलीस हवालदार वामन भोईर, पोलीस हवालदार सचिन जाधव, पोलीस शिपाई अमोल इंगळे, चालक पोलीस शिपाई रवींद्र साळुंके आदी होते. Bureau report, Bhiwandi, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.